हे बाबांनो ऐका रे, असं काही बोलू नका. काय आलंय माहिती का, हे गांभीर्य फार आहे. कोण हागून गेलं, कोण काय करून गेलं ते जाऊ द्या हो. आता बघा, विषय असा आहे की आम्ही खूप संवेदनशील मंडळी. आपल्या सगळ्या भागामध्ये सगळ्यात मोठा हल्ला हा जुन्नर, शिरूर आणि आंबेगाव हे तीन तालुके आता हाय अलर्टमध्ये आहे बिबट्याच्या बाबतीमध्ये. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी काय नवीन सांगू अशातला काय भाग नाही.
बर बर बर.
मी मागच्या तीन चार दिवसापूर्वी इथून एक हजार किलोमीटर रस्त्याने गेलो प्रवास करत. तिथे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या डोक्यात फक्त बिबट असल्यामुळे तिथे जवळजवळ पंधरा वीस दुकानं शोधली. त्या शोध शोधल्यानंतर तिथून एक तो बिबट्यासारखा कपडा घेतला. तो शिवायला इमर्जन्सी कोण तयार नाही, त्याला शिवायची फक्त शिलाई तीन हजार रुपये आपण दिली. तो मुखवटा बनवायला एक हजार रुपये वेगळे दिले कलरचा. हे कशासाठी केलं? हे तिथं केल्यानंतर त्याला तीस टक्के लोकांचं असं म्हणणं आलं का हे वेशभूषा, हे रंगरूप, काही लोक आपल्यात ते काही लोकांना म्हणतात का तुम्ही अशा अशा बाईट द्या. बघा, विषय असा आहे, या गोष्टीमध्ये गांभीर्य फार महत्वाचं आहे. शेपूट शो शेपूट शोधून आणली, ती कारणी बांधली, काय होतं तुम्ही लक्षात घ्या. शासनाला सुद्धा आम्ही ज्यावेळी एखाद्या गोष्टीचा अटॅक करतो त्यावेळेला त्याच्या पाठीमागचं, मी दोन हजार चौदाला पहिल्यांदा आमदार तुम्ही लोकांनी मला केल्यानंतर मी त्यावेळेला असं म्हटलं होतं की दहा वर्षानंतर अतिशय वाईट परिस्थिती या बिबट्याची होणार आहे, कारण याची प्रजनन वाढत चाललं, हे मी त्यावेळेला मांडलेलं आहे. याची दहा दहा वर्षापूर्वी मांडलेली आहे. मधला पाच वर्षाचा काळ गेला दुर्दैवाने आपला, पण त्याच्यानंतरची पूर्व परिस्थिती आता काय झालेली आहे, दरवर्षी पाचशे बिबट जन्माला येतात. किती दरवर्षी?
हॅलो, हा रे.
म्हणजे एवढी प्रजनन शक्ती त्याची मोठी आहे. हे मांजरातल्या कुळातलं आहे, हे ग्रेड येते, हे तुम्ही याच्यामध्ये आहे, आपल्या शेड्यूल वन मध्ये आहे.
ते सव्वा पाच मी तिघांनी लोकांमध्ये झालं की मग आपण.
त्याला गोळी मारायच्या परवानग्या नाहीत, त्याची नसबंदी करायची परवानगी नाही. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला एक गोळी मारायची परवानगी देतो. आता ऑर्डर निघालेली आहे, मी आताच बोललो वर, ते म्हणले सांगितलेले यांना ऑलरेडी शूट आउट करायला सांगितलेले. आता तो शूट आउट होईल का नाही होईल हा पण मोठा तर्कवितर्काचा भाग आहे. पण काहीतरी करताय, समजा मारायचंय मारू द्या, काही पकडायचे पकडू द्या, यातले काही लोक अजून पाच दहा उचलून जाऊ द्या. आपल्याला हे नव्वद दिवस अजून सहन करावं लागणार आहे. मी आपल्याला सांगतो, मी अल्टिमेट केलंय गव्हर्नमेंटला, नव्वद दिवस तुम्हाला संपूर्ण रेस्क्यू बनवावे लागेल. एक रेस्क्यू आमच्याकडे बनवा जुन्नरमध्ये, एक अहिल्यानगरमध्ये बनवा. रेस्क्यू सेंटर म्हणजे जसं आपल्या बिबटा निवारा केंद्र आहे ना आपल्या कुठे माणिकडोहला, म्हणजे आता उचललं का कोणी म्हणायलाच नको का इकडं आणलं तिकडं सोडलं, तिथून आणलं इकडं सोडलं, असं म्हणायलाच नको.
आणि
एक हजार बिबट नर एका बाजूला आणि एक हजार बिबट मादी एका बाजूला, दोन हजार असे पकडून जर आपण पुढच्या तीन महिन्यापासून हे स्वतः आपल्याला ते ठेवायला जागा नाही.
समजा मोहीम चालू करायची ठरवली उद्यापासून, सुरुवात केली धरपकड करायला आपण समजा जोरात सर्वांनी, पण त्याच्या पाठीमागे त्यांना ठेवायचं आणि खायला कुठं घालायचा मोठा प्रश्न आहे पहिल्यांदा. म्हणून नव्वद दिवसाची वेळ शांततेने मी मागितलेली आहे. नव्वद दिवसानंतर आपल्याला हेच प्रयोजन करावं लागेल की नव्वद दिवसापर्यंत आपल्याला स्वतःला सर्वांना सांभाळावं लागेल स्वतःला. कारण हे काही एका दिवसाची प्रोसेस प्रोव्हिजन नाही ना की आज आपण म्हटलो की लगेच रेस्क्यू सेंटर तयार होतंय, असं तर काय नाही. त्या डिझाईन प्रमाणे त्याच्या मंजुरीसाठी ते वरती आहे आता टेबलावर, नागपूरहून ते चालले आता दिल्लीला. एक दोन दिवसामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं याच्यामध्ये, मनावर घेतलंय. आता समजा काय काय विधानं चुकलीत, काय काय लोक समजा आपापले तर्क वितर्क मारतात, कोण म्हणतं शेळ्या सोडा, कोण म्हणतं काय करा, कोण म्हणतो आम्हाला पळायला एक घरी द्या, एक आमदार म्हटलं आमचा. म्हणजे असं काय म्हणतील तर ठीक आहे, जे काय समजा विषय सोडून बोलतील त्यांना त्याचं गांभीर्य नसतं. ते सगळे शहरात वाढलेले आहेत, त्यांना त्याची अजून दाहकता माहीत नाही. पण आपल्याला ही दाहकता माहीत आहे. आपण रोज या कुटुंबामध्ये भेट देतोय. मी धोकटे साहेब असल्यापासून आणि मी तालुक्यात आल्यापासून तेव्हापासून मी प्रत्येक असलेल्या घटनेमध्ये ऑलरेडी येतोच आहे आणि मला यावंच लागतंय. माझ्याबरोबरचे इथले जे जे स्थानिक लोकप्रतिनिधी ते सुद्धा येतातच आहे. तुम्हाला सोडून आम्ही काही लांब नाही. प्रश्न आता एवढाच आहे की आज याच्या कुठल्या परिस्थितीमध्ये यांनी आज तिथे याचा सगळ्या आयुध आयुधाचा वापर करून तिथले जेवढे काही असेल ह्या परिसरातले, कारण हे पिंपरखेडला लागूनच आहे. किती किलोमीटर असेल पिंपरखेडला?
अर्धा किलोमीटर.
शिवच आहे. याचा अर्थ हा सेन्सिटिव्ह झोन आहे माऊली शेठ. त्यामुळे हे सगळा जो पाच किलोमीटरचा परिसर आहे इकडचा, हा तुम्ही आता चाळून काढला पाहिजे. लक्षात आलं का? चाळून इथले बिबटे मला पुढच्या आठ दिवसामध्ये तुम्ही आम्हाला रिझल्ट दिला पाहिजे. सगळे बिबटे हलवले पाहिजेत आणि हे वातावरण तणावाचं वातावरण थंड केलं पाहिजे. गरीब माणूस आहे बिचारा, काय त्याने आठवायचं आपलं. आता मोठ्यांना मोठे खूप वाले असतात, गरिबांना कोण वाले येतं?
सर बरं का हो साहेब, बघा तुमच्या मागे जे उभे राहिले का त्यांचा मुलगा गेलाय मग तिथं एक अर्धा किलोमीटर होय अंतर त्यांचं.
त्याचा एकुलता एक मुलगा गेलाय. मी त्यांना भेटलोच ऑलरेडी सगळ्यांना.
हा, मग त्यांचा मुलगा गेलाय तेवढं एकच किलोमीटरचं अंतर आहे सर.
या लोकांना मी भेटलोय, बॉम्बे कंपनीला भेटलोय आम्ही. माझा विषय असा आहे की हा जो परिसर आहे पाच किलोमीटरचा संपूर्ण, हा तुम्ही आयडेंटिफाय करायचा आहे मॅडम सर्वांनी, काळे साहेब.
सो
आणि मला रिझल्ट हवाय आम्हाला कुठल्या परिस्थितीमध्ये. आम्हाला माहिती आहे की आपल्याला किमान कमी जिथं जिथं सेन्सिटिव्ह वातावरण तिथं आपल्याला थोडंसं हलकं करावं लागेल. आणि नव्वद दिवसांनी मी आताच ठाकरे साहेबांशी बोललो. काय मी तातडीने परवा दिवशी आता दिल्लीला जातोय, तो प्रस्ताव दिल्लीला पोहोचतो, मी स्वतः जातोय आणि त्या प्रस्तावावर फायनल सही घेऊन आपले दोन रेस्क्यू सेंटर, आपली जागा तयार झाली ना आयडेंटिफाय कुठे झालेली आहे?
झालेलं कुरण कुरण
कुरण खानापूर कुरण.
कुरणला किती हेक्टर आहे ती? अठ्ठेचाळीस किती?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
सत्तेचाळीस हेक्टर.
तो अठ्ठ्याऐंशी हेक्टरचा आहे, पण अठ्ठेचाळीस आपण याच्यासाठी घेतो.
अठ्ठेचाळीस
हा म्हणजे एक हजारची आपली कॅपॅसिटी
हां, एक
एकशे साठ.
कन्फर्म होते.
एकशे साठ त्याच्यामध्ये बसतील आणि
हा
असे चार पॅच केलेत सर.
असे चार पॅचेस आहेत.
एकशे साठ एकशे साठचे
चार पॅच.
चार
ते तुम्ही मला दाखवलं नाही अजूनपर्यंत. ते पीडब्ल्यूडी तुम्हाला त्याचं अंदाजपत्र दिलं की नाही दिलं अजूनपर्यंत?
मी सांगितलं होतं नागपूर
सहाशे
नाही दिले.
जायच्या आधी की अंदाजपत्र तातडीने मला ते करावं का, तुम्ही झोपाना काढू नाही तर तुमची काय खैर नाही एखादी पण.
सहाशे चाळीस बसतील तिथं फक्त.
हा, सहाशे.
नाही त्यांनी सांगवलं मला, हे आज माझ्यासमोर प्रेझेंट करा ते. आपल्याला एक हजारची तिथं आपल्याला तयारी करावं लागेल. आता मंजुरी ते मागायला लागेल तुम्हाला दिल्लीला. तुमचा अंदाजपत्र अजून सादर झालेलं नाही दिसत. मी ठाकरेंना आता विचारलं पुण्याला, ते ससीम आहे तुमचे, तुम्ही झोपा काढू नका, चालणार नाही, हे परवडणार नाही. नाही तर कदाचित या रागामध्ये तुमचा एखादा बळी जायला बसल्या अधिकाऱ्याचा, जबाबदार कोण? काय होऊ शकतं? मागच्या वेळेला तुम्ही ड्रामा केला पिंपरी पेंढारला शेतकऱ्यांच्या भोवती, ह्या वेळेला तुमचं काय खरं नाही तुमचं. आणि मग संरक्षण कुणालाच देणार नाही आम्ही. त्यामुळं इमिजिएट इथून उठले नाही उठले, एका बाजूला उपाययोजना, दुसऱ्या एका बाजूला ह्या लोकांना पकडणं, तो दिसेल त्याला एक दोन लोकांना शूटआउट करणं, बाकीच्या लोकांना ट्रायंग्युलर मारून त्याला बेशुद्ध करणं, त्याला उचलणं, सगळ्यांना गजाआड करणं, आणि तो जो सेन्सिटिव्ह भाग आहे त्याच्यातले आपली जी धाक आहे ते कमी करणं. आणि विशेषत्वाने मला इमिजिएट एक हजारचं जे प्रपोजल आहे ते फायनली मला अंदाजपत्रक सगळं तुमचं सीसीएमच्या माध्यमातून तुमच्या डिपार्टमेंटला पाहिजे. कारण मी दोन दिवसाच्या आतमध्ये दिल्लीला जाणार आहे, मी थांबणार नाही बिलकुल. आता थांबणार की परिस्थिती राहिली नाही. लोकांचा आता अंत पाहण्यामध्ये अर्थ राहिलेला नाही. लोक सरकार निवडून देतात, लोकप्रतिनिधी निवडून देतात, अधिकाऱ्यांना जबाबदारी देतात. आणि या आम्ही एकतर फॉल्टेड नाही, कारण आम्ही अरण्यात नाही आहोत. हा हल्ला झाला, आम्ही जंगलात आहे का हो? नाही नाही, जनता जंगलात आहे का?
आम्ही आमच्या शेतात आहे, जंगलात काय सर.
हा स्वतःच्या खाजगी मालमत्तेवर जर समजा एवढा मोठा फॉरेस्ट खात्याचा जर संकट आमच्या जर डोक्यावर चोवीस तास असेल तर ही सगळी जबाबदारी फॉरेस्ट खात्यावर आणि सरकारवर येते. त्यामुळे आपण सर्वांनी तातडीने मला कुठल्याही वेळ न घालवता, आणि आजही यांचं म्हणणं असं आहे, घटना घडली बारा वाजता, आपली माणसाला दोन वाजता काय करतात कुठे कांबळे?
पोलीस घेऊन आले.
नाही, कळवलं तुम्हाला बारा वाजता, मला का बारा वाजून पाच मिनिटांनी फोन आलाय, म्हणजे कळवलं एक तासाने आम्हाला.
वन अधिकाऱ्यांच्या आधी पोलीस डिपार्टमेंट आलं इथे.
नाही ते येऊ दे, बाराला मला कळालंय, सहा बाराला मी त्यांना लगेच कळवलंय. मी त्यांना सांगितलं की कधीही घटना घडली तर न थांबता न बघता ताबडतोब घटनेच्या ठिकाणी पोहोचायचं म्हणजे पोहोचायचं. तुम्ही आले ना तर ह्या सगळ्या लोकांचा रोष कमी होतो. मी तुम्हाला लाख वेळा सांगितलं समजून सगळ्यांना, इथे तुम्ही जर प्रसंगाला सामोरं नाही गेले, प्रसंगाला सामोरं जाणंच आहे. जे काय प्रसंग असेल त्याला छाती द्यायची तयारी आपली असली पाहिजे. पळकुटे धोरण बिलकुल मंजूर नाही.
त्यांनी पहिले दोन पिंजरे
त्यामुळे जेव्हा जेव्हा आता तुमची अशी काय घटना व्हायला नाही पाहिजे. आता दुर्दैव आहे, आता अजून नव्वद दिवस मला झोप नाही, आता काय होईल काय नाही. आज आपण बोलतोय, कदाचित आपल्या शेजारी पाजारी अजून एखादी घटना व्हायला बसली, काय होऊ शकतं. अतिशय सेन्सिटिव्ह झालेलं आहे वातावरण सगळं या बिबटमुळं. बघा आता मागच्या आमच्या तिकडं अधिवेशनचा शेवटचा दिवस चालू आहे आणि बाळासाहेब थोरात यांचं शेजारचंच गाव जवळके म्हणून आहे, हा हा जवळकडलं, त्या तिथे एक चार वर्षाचा बाळ गेलं.
कडलं. जवळ कडलं.
आज सकाळी आमच्या आण्या पठारावर आमच्या तीन कालवडी गेल्या, त्याचा पंचनामा करायला गेला तुम्ही लोक आज.
पंचनामा करायला गेलते ना आणे पठारला कोण गेलतं?
कांबळे साहेब कोणी गेलं होतं का? कांबळे साहेब
कांबळे कुठे गेले?
केदारी हे गेले होते, गाडवे गेले.
ते पुढे या, तुम्ही अधिकारी आहे ना, सांगा मला.
गाडवे गाडवे म्हणून वनरक्षक तिथे गेले होते.
अरे तुम्ही कुठे गेलते?
ऑफिसला साहेब चाललो होतो तेवढंच मी इथं चाललो.
तुम्ही तर आलेच नाही. माझा फोन तुम्हाला बारा वाजून पाच मिनिटांनी, सात सात मिनिटांनी.
बरोबर आहे आपलं, पण त्याच्यानंतर इथं मी दीड वाजता आलो.
इथं किती वाजता आले? का बरं इतक्या वेळ? अरे एवढ्या वेळ का थांबले? तुम्ही तर म्हणलेले अधिकारी चांगले हो. हा?
अहो काय उतरवरून एवढा अंतर का? दीड तास लागतो का यायला? काय बोलता मॅडम तुम्ही बी?
हो मॅडम,
दाखवू नका तुम्ही अधिकाऱ्याला, दाखवू नका. उतरवरून यायला एवढा वेळ लाग- वेळ लागतोय का तेव्हा?
तुमच्या गाडीला सायरन बसवून वाजवू द्या, साईड भेटेल तुम्हाला.
यांनी पहिली पोलीस वाढवले, दोन पिंजऱ्याच्या गाड्या पाठवल्या, मग मॅडम.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आले.
नाही नाही हो बरं का, ते कांबळे साहेब आले होते आधी, पण नाही बाकीच्यांनी यांच्यासाठी पोलीस बोलावली.
हे बघा, शरद सोनवणेला माहिती आहे हा तालुका काय आहे. तुम्ही तुमची लवकर काशी करायची वेळेमध्ये आले जमेल तुम्हाला काम करायला? मला आत्ताच सांगा, पोलिसांची गरज नाही. पोलीस किती आहे तिथे?
आम्ही मदत करून दा- दादा यांना.
आमच्या शब्दावर चालतो हा शब्द चालतो, यांच्या शब्दावर चालतो, त्यांच्या शब्दावर चालतो, आमच्या शब्दावर चालतो.
आम्ही मदत करू.
हे लोकप्रतिनिधी आहे ना सगळे खालचे. पोलीस डिपार्टमेंट किती संरक्षण देणार तुम्हाला? ठीक आहे, त्यांच्याकडे जबाबदारी आहे लो ॲडमिनिस्ट्रेशनची, पण जबाबदारी कुणाची येते तालुका चालवायची? तुम्ही मूर्ख झालात का लोक सगळे? घटनेच्या ठिकाणी इमिजिएट पोहोचायचं. आजपासून तुम्हाला मी सांगतो, इमिजिएट. हा ड्रामा मग लोकांच्या लक्षात येतो. पोलिसांना काय पाठवताय, पिंजराच्याकडे काय पाठवताय, लोकांना शेतकऱ्याला तुम्ही काय समजताय? कोण आहे शेतकरी?
दादा, पंचनाम्याला वन संरक्षण जाती नाही. हे यांचेच खालचे रेस्क्यू बिस्क्यू वाले जातात, नाही तर म्हणतात फोटो पाठवा, आम्ही करतो मंजूर.
हो.
हे यांचं दुःख नाही कायमचं. हे डायरेक्ट म्हणते आम्ही मंजूर करतो, फोटो पाठवा.
याच्यामध्ये बदल करा. मला सेन्सिटिव्ह मध्ये तुम्ही काम करताय महाराष्ट्रामध्ये. जुन्नर हा आधीच सेन्सिटिव्ह, तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं खाडे साहेब, इकडे यायच्या आधी मस्तीने काम करता येणार नाही. तुम्ही चांगलं काम करा, जनता तुमच्या मागे उभी राहणार आहे. तुम्ही कामामध्ये चुकत राहिले, त्यांचा बाळ जात आहे, त्यांची पत्नी विधवा होते, एखादा बा- बाई- महिला गेली सौभाग्यवती का त्या नवऱ्याची अडचण होते. काय परिस्थिती आहे शेतकरी वर्गाची. हे त्यांच्या काळामध्ये तुम्ही दिले खिळ्यांचे पट्टे कुत्र्यासारखे. काय अवस्था झाली आपली सर्वांची. म्हणजे तो झालाय बिबट्या राजा इथं आणि आम्ही झाले कुत्रे माणसं. काय चाललंय हे? त्यामुळे तुम्हाला कायद्या कामामध्ये कसूर करता येणार नाही. आणि फॉरेस्टची गाडी आधी पुढे जाऊन ते भेटल्याशिवाय तुम्ही माग तोपर्यंत यायचं नाही, तुम्हाला मी आजच सांगतो. अरे यांच्या जबाबदारी आहेत, यांना कोण काय करत नाही. पण यांच्या ह्या बावळपणामुळे आणि मागचा तो अधिकारी इतका तो इतका शेपारल्यामुळे यांच्या सवयीच कामाच्या बदलून गेलेल्या आहेत. मला असं नाही चालत.
तुम्हाला कोणी आमची माणसं जनता ही सहकार्य करायला उभी आहे चोवीस तास.
कोणीच बोललं नाही त्यांना.
काय कळलं का? आपलं
पहिले पिंजऱ्याच्या
लोक त्रास नाही
काम आहे.
गाड्या पाठवल्या यांनी घाबरले.
ना देत, आपली लोक त्रास नाही देत.
आपली लोक हुशार आहेत, चांगली आहेत, सज्ञान आहेत, ऑल एज्युकेटेड आहेत, तुमच्यापेक्षा जास्त शिक्षण आहे आमच्या जनतेची.
त्यांना माहिती आहे त्यांच्या काय हातात नाही, त्यांना सहकार्य करतात आपली लोक.
पण नावीला जर नोकऱ्या नाही म्हणून शेती करतात सगळे. त्यामुळे मेहरबानी करून आपल्यामध्ये कसूर करायचा नाही कांबळे. मी तुम्हाला स्वतः बारा वाजून सात मिनिटांचा फोन तुम्हाला बरोबर. तुम्ही मला म्हटले की मी दादा तिथं पंचेचाळीस मिनिटात पोहोचतो. त्या मी म्हटलं फक्त वीस, तुम्ही मला खोटं बोलले. तुम्ही म्हटले मी आल्या नाही, मी आण्यावाल्याकडून माहिती घेतली, म्हणजे आलेच नाही.
मी आनंद नव्हतोच साहेब.
आणे पटेलला तुम्हाला सकाळी मी जायला सांगितलं.
हो बरोबर आहे.
मी तुम्हाला फोन केला, मला म्हटले मी तुम्हाला मला म्हटले तुम्ही अर्धा तासामध्ये पोहोचतोय, तुम्ही इथं आलेच नाही तोपर्यंत.
तुमचा जेव्हा फोन आला तेव्हा मी ऑफिसमध्ये.
इथून पुढे मला कामाचं उत्तर पाहिजे आणि कारण सांगितले तर हे तुमचं काम काय आम्हाला चालणार नाही बिलकुल.
कारण नका सांगत जाऊ, आपली लोक पाठवत जाऊ.
मी तुम्हाला ज्यावेळी सांगतो जसं मी बोलतो तसंच वागतो अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये. जर तुम्हाला चांगलं काम केलं तर तुम्हाला कौतुकाची थाप पाठीवर, आणि जर तुम्ही जर असे वागत असाल तर तुम्हाला इथं काय काम करायचे, मी तर शासनामध्ये काम करायची गरज नाही, तुम्ही जाऊन शेती केली पाहिजे. भरपूर तुमच्या गावामध्ये तुम्हाला काम करायला जागा आहे. बघा, आपल्या सर्वसामान्यांच्या व्यवस्थेसाठी प्रशासन, शासन आणि लोकप्रतिनिधी ही एक जबाबदारी आपली सर्वांची, आणि प्रसंगाला घाबरायचं नाही. जे आलंय त्याला आपण सामोरं जाऊ. आणि त्याच्यासाठी तर मी बसतो ना काल नागपूर, मी काय लाज बाळगली का बिबट्या व्हायचं? तीस टक्के लोक तर मला हसले होते, म्हणले चला विदूषक आमदार आला, बरं म्हणून द्या मला काय फरक पडला. विदूषक तर विदूषक कुणासाठी झालो विदूषक मी? जनतेसाठी ना. आमचं दुःख आम्हाला माहिती आहे, ज्याचं जळतंय त्याला कळतंय ना. काय वाटलं असेल या मुलं माणसाला आज, त्याच्या बायकोला, त्याच्या कुटुंबाला. बरं पाहुणा आलाय आपल्याकडं पोट भरायला, पोट भरत नाही म्हणून रोहन इकडे आलाय ना तो, त्याचं काय तिकडं चांगलं आहे म्हणून तो इथं आला का आज?
बरोबर.
या सगळ्याचा परिणाम असा होईल, परत आपल्या तालुक्यात मजूर यायला घाबरेल, आपली शेती अडचणीत येईल.
घाब आजही घाबरतोच आहे माऊली शेठ, गोष्ट खरी आहे तुमची,
नाही, तसं नाही, तसं मजूर येत नाही.
मग याचा परिणाम वाईट होणार आहे, आपल्या शेतीवर दुष्परिणाम होईल,
आजच घाबरतोय. मग बघा आणि साहेब, मला घटना घडल्यानंतर आपले दोन्ही आर एफ ओ त्या त्या विभागामध्ये आणि तुम्ही तुम्ही काय एस एफ आहे, आपली जबाबदारी इमिजिएट निघायचं.
जाणार ना होय.
कोणी बिलीस तुम्ही काळजी करतो, लोक आपले सगळे लोक अधिकारी त्यांना माहिती आहे आता हे आता रोजचं झालेलं आहे. याच्यामधून आता पर्याय काढायला आपल्याला कमीत कमी नव्वद दिवस इथून पुढचं लागणार आहेत. म्हणजे तीन महिने आपल्याला स्वतःला सर्वांना ह्या घटनेच्या बाबतीमध्ये फक्त सावधगिरी बाळगणं आणि आपल्या सर्वांना लोकांना सांगणं की स्वतःला नव्वद दिवस सांभाळा. एकदा लाईन ऑफ ऍक्शन चालू झाली, एकदा हे तुमचं चालू झालं. आणि मला आजच्या आज एक हजार पिंजऱ्याचं तुमचा अंदाजपत्र सहित तातडीने तुमच्या सिस्टमच्या टेबलावर लगेच पाठवा मेल करून, कळलं का? इमिजिएट आता लगेच. जे मला म्हटले की त्यांनी मला जागा जागा आयडेंटिफाय केलेली आहे, अंदाजपत्र खर्चाचं काढा, पाय पाच पंचवीस पन्नास कोटी इकडं तिकडं अंदाजपत्र दिलं की आपण दोन असले रेस्क्यू पैकी एक रेस्क्यूची किंमत आपण राज्य शासनाला टाकायला सांगू आणि दुसरी रेस्क्यूची जी किंमत आहे ती आपण सेंटरला टाकायला सांगू. काम चालू करून घेऊ, विषय संपून जाईल. पहिले एक हजारचं जरी पहिले लोक तातडी झालं तरी कमीत कमी त्याच्यातून आपण अर्धे मोकळे होतोय.
त्यामुळे थोडंसं बिलकुल थांबू नका. आपण सेन्सिटिव्ह आणि अतिशय संवेदनशील असलेल्या जागेमध्ये आपण काम करतोय. जुन्नर हा अतिशय बिबट्याला संवेदनशील झालेला आहे. याच्या याच्या इतका सेन्सिटिव्ह दुसरा एरिया नाही. मग आपल्यामुळे आता हे भेटलंय पिंपरखेड, शिरूर, इकडे आल्यानंतर जांभूत, तिथे गेल्यानंतर पुढे आंबेगाव,
पुढे पुढे चाललं.
साहेब साहेब परवा दिवशी येवले वस्तीवर अ, एक कालवड धरली पाच वाजता पहाटे,
लाखनगाव. प्रत्येकाच्या घरासमोर मी रोज चौदा पंधरा बिबटे पाहतो मी स्वतः.
सोडवली ती. असं हो, बरोबर आहे.
रात्री जेव्हा राऊंड मारतो ना, असे माझ्या गाडीला आडवे जातात, पळतात इकडून तिकडं, त्या उसातून तिकडं, ह्या बांधवून इकडं. मी त्या दिवशी पिंपळवंडीला मागच्या महिन्यामध्ये गेलो होतो. तिथं आमच्याकडे ते नाही का त्या मुलं, लहान मुलं ओरडत होते त्या वाघाला घाबरवायला, आणि ओरडत होते मोठमोठे, ते वाजत होते दरवाजा. तिथं तो जो बिबट्या आला होता त्याच्यावर असा धावत होता, हा दरवाजावर धावत होता, बरोबर. तर मग त्या दोन दिवसांनी मी तिथं गेलो, आमची टीम आली तिथं याची, आणि तिथे आम्ही खाली बोलतोय, गावचे पाच पन्नास माणसं आहे. एकाने सहज वरती पाहिलं, बिबट्या तिथं बसलाय. कशावर? झाडावर.
हो.
आणि तो आम्हाला पाहतोय, मग आम्ही सगळे त्याला पाहतोय. अहो साहेब, त्या बिबट्याने डायरेक्ट उडी मारली आमच्या समोर, वरून एवढी खाली, आणि पळून गेला उसामध्ये. काय हिंमत झाली हो त्यांची. म्हणजे ज्याच्यावर चर्चा चालली तो तिथं बसून आहे आरामात, म्हणजे एवढा वर चढून बसतोय तो झाडावर. झाड झाडावर आहे की नाही मॅडम?
साहेब ज्या साहेब
झाडावर आहे की नाही बिबटे? जातात की नाही?
आमदार साहेब, ज्याने आज बाळ मारले त्या बिबट्याचं काय करायचंय? सकाळपर्यंत तो बिबट्या तो बिबट्या गेला पाहिजे सकाळपर्यंत.
दोन विषय दोन दोन विषय चाललाय. एक तर तो पकडला जाईल किंवा एक तर तो मारला जाईल.
तसं ह्या अधिकाऱ्याला इथून हलू देऊ नका,
नाही सांगितले आपण, आपले ऍक्शनच ते आता.
एका पण अधिकाऱ्याला हलू देऊ नका.
नाही नाही, आपण रिझल्ट एक नाही, आपण चार पाच बिबट्याचा रिझल्ट घेऊ, कारण हा एरिया सेन्सिटिव्ह जास्त आहे.
नाही, चार पाच बिबटे मारलेच पाहिजे पारगाव.
हो, जे काय असेल ते आज ती कार्यवाही झाली पाहिजे.
चार पाच घेऊ ना आपण. चला कामाला लागा, कामाला लागा, ते पोस्टमॉर्टम तयारी करा. चेक वगैरे ते तुमचा प्रोसेस माहिती, तुम्ही उद्या परवा देऊ शकता, त्याचा काय विषय नाही.
अहो, पिंजऱ्यात जाती नाही बिबटे.
दादा मारायचाच आदेश येऊ द्या त्याला.
मारायचा आधी ऑलरेडी आलेला आहे.
बिबट्याला आदेश आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.